म्हटले की आपल्याला लाईव्ह यायचंय, लाईव्ह चर्चा करायची आहे. आपले जे बघणारे जे प्रेक्षक आहे, सबस्क्रायबर लोक आहे, त्यांना आपल्याला सांगायला पाहिजे की काय आहे काय नाही, नवीन काय आणलेलं आहे, नवीन कसं काय कुठं आहे. तर सगळी चर्चा आपली या व्हिडिओच्या माध्यमातून होतच राहणार आहे. तर म्हणून एकच बोलणार आहे की हा जो व्हिडिओ आहे, ही जी चर्चा आहे, ही समधी आणि संपूर्ण बघायला पाहिजे. बरोबर ना शाहिद भाऊ? शाहिद भाऊ तुम्ही बोला, तोपर्यंत मी हे जे आहे लाईव्ह हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं म्हणजे शेअर करत बसतो मी.
काही प्रॉब्लेम नाही. जसं कासिमभाईंनी सांगितलं की तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघितला तर संपूर्ण इन्फॉर्मेशन भेटणार, संपूर्ण माहिती भेटणार. फक्त तुम्ही टायटल बघितलं की दहा हजार रुपयाचा टायटल आहे किंवा एक लाख रुपये गुंठ्याचा टायटल आहे, पण त्याच्या मागच्या कंडिशन्स, त्याच्या मागचं काय कारण आहे, पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की कटप्पाने बाहुबलीला का मारलं. आता भरपूर ते हे मध्ये कमीत कमी दहा गुंठे खरेदी करावे लागणार आहे, फक्त तेहतीस गुंठे.
तर मला असं वाटतं की ते आपल्या बरोबर फसवणूक करू राहील. जाहिरातीमध्ये काही दाखवतात, काही बोलत असतात, पण जे सत्य आहे ते सत्य तुमच्या समोर आहे. बघायला गेलं एवढ्या कमी रेटमध्ये, एवढ्या कमी भावामध्ये कशी काय आपल्याला भेटणार? अहो मंडळी, अशीच भेटू शकते, बरोबर ना शाहिद भाऊ?
आणि हेच भेटणार, दुसरं नाही भेटणार. जे सांगतात की दुसरं भेटेल तुम्हाला, ते अस्तित्वात नाही, ते तुम्हाला खरेदी करू शकणार नाही. त्यामुळं तुम्हाला जर शेती खरेदी करायची असेल किंवा प्लॉट खरेदी करायचे असतील तर आमचे मोबाईल नंबर तुम्हाला दिलेले आहेत, तर नंबरवर आमचा संपर्क करा, आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुमची काय रिक्वायरमेंट आहे किंवा काही प्रश्न असतील तुमचे तर ते आमच्याशी तुम्ही बोला. त्या प्रश्नानंतर उत्तर तुम्हाला भेटल्यानंतर मग तुमचं माइंड काय सांगत आहे, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट सांगत आहे किंवा घर बनवायचं आहे सांगत आहे, तर त्याच्यावर आपल्याला काम करणं गरजेचं आहे. कारण की जर आपण विचार केला आणि सोडून दिला तर जागा तर आज तुम्ही नाही दुसरं कोणी खरेदी करणार आहे. असं नाही की तुम्ही नाही केली तर ती राहणार आहे, दुसरं कोणी ना कोणी येऊन खरेदी करणारच आहे.
आणि मंडळी अजून एक प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही मला प्रश्न आम्हाला विचार प्रश्न विचारू शकतात तुम्ही आम्हाला. तुमचे जे काय जागेबद्दल प्रश्न आहे ते कमेंट बॉक्समध्ये विचारा तुम्ही. तुमच्यासाठी आज ओपन आहे कमेंट बॉक्स. आणि माझा एक प्रश्न आहे की तुम्ही आम्हाला कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून बघता, तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये लिहिली आहे. पार शिरूर पर्यंत ही मेट्रो नगर रोडला भेटलेली आहे. आणि नगर रोडचं बोलायला गेलं तर आपल्याकडं एम I D C जो लोकेशन आहे, एम I D C जो परिसर आहे, त्याच हद्दीमध्ये हाऊस त्याचा बांधकाम चालू झालेला आहे. अहो आपली अहो दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही छान आहे. प्लॉट घेऊ राहिला ऍग्रिकल्चर, नॉन ऍग्रिकल्चर म्हणून, बरोबर ना? त्याचा सामूहिक खरेदी खत होऊ राहिलेले आहे आणि तो प्लॉटचा आपण टॅक्स पे केलं महानगरपालिकेला किंवा ग्रामपंचायतमध्ये जेव्हा आपण घर बनवतो, एखादा चारशे असू द्या, पाचशे असू द्या, तो घर बनवतो. एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट घेतला का नाही आपण? घेतला एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट आणि आपण घर बनवलं, घर बनवलं, किती बनवलं, त्याच्यामध्ये रेट जोडून, बांधकामाचे रेट जोडून त्या भावामध्ये तुम्ही विकणार आहे तो, बरोबर ना शाहिद भाऊ?
बरोबर आहे.
आणि मंडळी आपल्याकडं असेच एक प्लॉट आलेले आहे, हायवे पासून फक्त एकच किलोमीटर आहे, कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे आणि त्याच कासारी फाटेला एक गुंठा म्हणजे एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट आहे आणि ते पाच लाख किती ऐंशी हजारामध्ये आहे. तुम्ही शाहिद भाऊला फोन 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 करू शकतात, मला पण मेसेज टाकू शकता ते पाच लाख ऐंशी हजाराच्या प्लॉट बद्दल. आणि त्या प्लॉटमध्ये वैशिष्ट्य हे आहे, सगळ्यात प्रथम वैशिष्ट्य म्हणजे तिकडं घराचे काम चालू आहे. कासारी
आणि प्लॉट फक्त सात ते आठ प्लॉट शिल्लक राहिलेले आहे. शेवटचं खरेदी दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर आहे. आणि आज या प्लॉटची किंमत जी तुम्हाला दे आहे पाच लाख ऐंशी हजार, ती उद्या भविष्यामध्ये शंभर टक्के पंधरा लाख रुपये गुंठ्यांनी तुम्हाला त्याच जागेवर तुम्ही जागा खरेदी करायला आले दहा वर्षांनी, पाच वर्षांनी, तर हा रेट तुम्हाला या प्लॉटला भेटणार आहे.
बिलकुल. आणि जे शाहिद भाऊनी जे मूलभूत गरजा बोलले ना, तर त्याच्यामध्ये अठरा फुटी रस्ता दिलेला आहे. अठरा फुटी रस्ता बघा, कुठला डेव्हलपर सोडतो का ते तुम्ही जा, जाऊन बघू शकता. कोण दहा फुटाचा, कोण आठ फुटाचा सोडून टाकतो, पण हे भविष्यामध्ये हे भविष्यामध्ये आर झोन मध्ये कन्वर्ट होणार म्हणून इथं अठरा फुटी रस्ता दिलेला आहे.
बारा पंधरा.
त्यानंतर दीडशे फुटला पाणी लागतो बोरवेलला, चेक करून घ्या तुम्ही, दीडशे फुटला पाणी लागतो. त्यानंतर इथं प्रत्येक प्लॉटला लाईटीचे खांब आलेले, लाईटीचे खांब पण जे आहे जबरदस्त तरीकेने म्हणजे तिकडं आलेले आहे, डीपी आलेली आहे. कारण की बघा हायवे पासून अगदी जवळ आहे. शाहिद भाऊनी बोलले तारेचा कंपाऊंड पण, तर तो तारेचा कंपाऊंड पण तुम्हाला आम्ही तुमचं जेव्हा रजिस्ट्रेशन होणार आहे तुमच्या नावावरती होणार आहे. हा मेन इम्पॉर्टंट वे
कासिमभाई, कंपाऊंड तारेचं नाही देणार, चार खांब लावून देणार आहेत. चारही कोपऱ्यांना चार खांब.
चार हम्म.
तार कंपाऊंड आपल्या खर्चाने करावं लागेल.
आणि मंडळी बिलकुल. आणि मंडळी हे हे तुम्ही बघा की बरेचसे असे प्लॉट विकणारे विकतात ई एम आय वर, ते झिरो टक्के व्याज म्हणजे लावतच नाही व्याज. पण ते लोक तुम्हाला ताबा देतात का प्लॉटचा? ते ताबा देत नाही. ते म्हणतात की आधी तुम्ही संपूर्ण रक्कम जमा करा, तेव्हाच तुम्ही इथं जी जागा आहे ती भाड्याने द्या किंवा तुमचा घर बांधा. पण आम्ही तुम्हाला हे सांगतो की तुम्ही आत्ताच इथं कन्स्ट्रक्शन करा. आता तुम्ही ही जागा जी आहे तुम्ही तुमच्या ओळखीच्या लोकांना रेंटवर द्या, तुम्ही पैसे कमवा आणि तोच पैशानी आमचा हप्ता फेडा. आणि एवढी सवलत कोण देतो का तुम्हाला? तुम्ही सांगा, विचार करा. तुम्हाला हे प्लॉट जे आहे पुण्यापासून बघा, हे तिन्ही प्लॉट जे आहे पुण्यापासून एक पस्तीस किलोमीटर अंतर असं पडणार आहे. या पस्तीस किलोमीटर अंतरावर हे पुणे नगर रोड शिक्रापूरच्या पुढं कासारी फाटा या भागामध्ये आहे. बरोबर ना शाहिद भाऊ?
बरोबर.
अजून काय बोलायचं काय शाहिद भाऊ?
प्लॉट राहणार नाहीये. प्लॉट थोडाच आहे आणि उद्या मला वाटतं रविवार खूप लोकांची बुकिंग आहे, व्हिजिट आहे.
मंडळी आता तरी वेळ आहे. हे जे आहे आता म्हणजे इथंच पाहिजे, इथंच पाहिजे, हे इथंच सोडा तुम्ही आणि लवकरात लवकर या. इथं जे पाच लाख ऐंशी आहे त्याला फिफ्टी पर्सेंट तुम्ही डाऊन पेमेंट करा, ताबडतोब खरेदी करा, सात बारा तुमच्या नावावरती होणार.
येणारा आणि भाव येईल ते तुमच्या मुलांना बाळांना शंभर टक्के फायद्याचं राहील.
बिलकुल. चला शाहिद भाऊ, हे लाईव्ह आपण इथंच संपवू. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला दाबा, कारण की महत्वाचे प्लॉटचे व्हिडिओ जे आहे इथंच आपल्याला भेटणार आहे.
शेअर पण करा.
अजून माहिती पाहिजे असेल तर आपण आपल्या व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन बघू शकता. धन्यवाद, thank you.